लोकसभा निवडणुकीचा राज्यातील पाचवा आणि अखेरचा टप्पा जवळ आला आहे. येत्या 20 मे रोजी पाचव्या टप्प्यासाठी मतदान होणार आहे. त्यामुळे सर्व राजकीय पक्षांनी महासभा आणि रोड शो करण्यावर भर दिला आहे. ही रणधुमाळी अत्यंत शिगेला पोहोचलेली असतानाच वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मोठा दावा केला आहे. आंबेडकर यांनी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्याबाबत हा दावा केला आहे. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. प्रकाश आंबेडकर हे TV9 मराठीशी संवाद साधत होते. त्यावेळी त्यांनी शरद पवार यांच्याबाबत दावा केला आहे. शरद पवार हे धर्मनिरपेक्ष असल्याचं खोटं सांगत आहेत. शरद पवार सेक्युलर नाहीत, मी त्यांना सेक्युलर मानत नाही, ते संधी साधू आहेत असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केला. तर उद्धव ठाकरे हे धर्मवादी आहेत हे उघड झाले आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. यावेळी आंबेडकर यांनी राज्यात राजकीय भूकंप होणार असल्याचे संकेत दिले आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे हे भाजपसोबत जातील, त्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा आहे. शिवाय त्यांना राजकीय पुनर्वसन करून घ्यायचं आहे, त्यामुळे त्यांना भाजपसोबत जाण्याशिवाय गत्यंतर नाही. तर शरद पवार हे संधी साधू राजकारणी आहेत, तेही भाजपसोबत जातील असा दावा आंबेडकर यांनी केला आहे. दरम्यान कालच्या सभेत प्रकाश आंबेडकर यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. 2014 आणि 2019 मध्ये भाजप 70 ते 72 टक्क्यांवर निवडणुका घेऊन गेले होते, ते आता 50 आणि 60 टक्क्यांवर आले आहे. मतदान कमी झाले आहे, याचा फटका भाजपला बसणार आहे. आता ते 400 पार नाही तर 250 पर्यंत आलेले असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.